कधी कधी आपल्याच माणसांकडून झालेला विश्वासघात आणि जीवनात आलेले नकारात्मक प्रसंग माणसाला एवढं बदलून टाकतात की नेहमी आनंदात राहणारा, हसणारा, सर्वांशी बोलणारा माणूससुद्धा अचानक शांत होतो. माझ्याच माणसाने मला फसवलं हा धक्काच त्याला सहन होत नाही. जबाबदाऱ्या तर पार पाडाव्या वाटतात, पण जगावंसं मात्र वाटत नाही. चेहऱ्यावर हसू आणि आतमध्ये आसू अशी त्याची अवस्था, पण तरीसुद्धा तो जगतो. पण या त्याच्या मनाच्या घुसमट होण्यामुळे त्याला त्याच्या मूळ आनंदी स्वभावाला कधी कीड लागायला सुरुवात होते हे त्याला कळत नाही आणि यातूनच मानसिक रोग, ताणतणाव, डिप्रेशन येतात. मग याच्यातून बाहेर पडण्यासाठी या काही गोष्टी नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. एक, आधी स्वतःला सांगा, मी या एकाच गोष्टीत गुंतून पडणार नाही, मला आनंदात जगायचंय असं पॉझिटिव्ह बोला. ज्या भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी किंवा एखाद्याने केलेला विश्वासघात आठवत असेल तर स्वतःच्या श्वासाला बघा, चेहऱ्यावरती हास्य आणा, स्वतःला सांगा ठणकावून की मी त्यात अडकणार नाहीये, मला माझं आयुष्य जगायचंय. कुठली तरी एक व्यक्ती गेल्यामुळे माझं आयुष्य संपणार नाहीये, मी माझ्याकडनं बरोबर होतो ना, मग माझ्या आयुष्यात मला परमेश्वर हा निसर्ग चांगलं देणार आहे. चांगल्या लोकांसोबत स्वतःला ठेवा, एकटं राहू नका, कामात गुंतवून घ्या आणि आपलं आयुष्य आपले स्वतःलाच बदलायचंय असं स्वतःला सांगा. प्राणायाम करा, ध्यान करा, चांगली पुस्तकं वाचा, सत्संग ऐका आणि एका कुठल्या तरी व्यक्तीमुळे स्वतःच्या आयुष्याचं नुकसान करून घेऊ नका. तुम्ही फक्त एवढं करा, परमेश्वर तुम्हाला पावलोपावली नक्की मदत करेल आणि यातून तुम्ही बाहेर पडणार, हा माझा शब्द आहे. बस विश्वासाने जगा.